लोकसभेची तयारी सुरू असतानाच पक्षांतराचा धडाका सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू झालाय. लोकसभेच्या उमेदवारीवरून किंवा स्थानिक पातळीवरच्या राजकारणाला कंटाळून, यासोबतच पक्षानं संधी दिली नाही अशा ह्या ना त्या कारणानं नेते मंडळी पक्षांतर करतायत. यात खास करून काँग्रेसच्या नेत्यांचं प्रमाण जास्त असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांमध्ये काँग्रेसच्या अनेक बड्या नेत्यांनी पक्षाची साथ सोडली आहे. या सगळ्यात आता निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला आणखीन एक मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या सुनबाई अर्चना पाटील चाकूरकर यांनी देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे अशोक चव्हाणांनंतर चाकूरकर यांच्या भाजप प्रवेशामुळे मराठवाड्यातील आणि खास करून लातूरमधील राजकीय गणित कशी बदलणार आहेत जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा विलासराव देशमुखांच्या घराण्याचा उल्लेख आवर्जून होतो. सध्या विलासरावांची दोन्ही मुलं म्हणजेच Amit Deshmukh आणि धीरज देशमुख या भागामध्ये आमदार आहेत. पण यासोबतच जेव्हा एकूण लोकसभा मतदारसंघाविषयीचा मुद्दा येतो तेव्हा चाकूरकर घराण्याचं नाव समोर येतं. काँग्रेसचे शिवराज पाटील चाकूरकर या मतदारसंघातून 7 वेळा खासदार राहिलेत. एकूण काय देशमुख घराणं आणि चाकूरकरांमुळे लातूरमध्ये काँग्रेसचा चांगला जम होता. पण 2004च्या लोकसभा निवडणुकीला भाजपच्या रूपाताई निलंगेकरांनी चाकूरकरांचा पराभव केला. त्यानंतर 2009ला जयंत आवलेंनी पुन्हा काँग्रेसच्या तिकिटावर खासदारकी मारली. पण 2014च्या मोदी लाटेमध्ये हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या हातून निसटला. 2014ला भाजपचे सुनील गायकवाड आणि 2019ला Sudhakar Shrangare खासदार राहिले. आता लातूरमधलं राजकीय गणित कसं आहे ते आधी समजावून घेऊयात. तर लातूरमध्ये लोहा, लातूर ग्रामीण आणि लातूर शहर, अहमदपूर, उदगीर आणि निलंगा असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातलं लातूर ग्रामीण आणि लातूर शहर हे मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहेत. अहमदपूरमध्ये पवार गटाचे बाळासाहेब पाटील, उदगीरमध्ये अजित पवार गटाचे संजय बनसोडे, निलंगामध्ये भाजपचे संभाजी निलंगेकर तर लोहामध्ये PWPचे श्यामसुंदर शिंदे हे आमदार आहेत. आणि यंदाच्या लोकसभेला काँग्रेसने Shivaji Kalge यांना उमेदवारी दिली आहे. तर भाजपकडून विजयाची हॅट्रिक करण्यासाठी पुन्हा एकदा Sudhakar Shrangare यांना संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे Latur Loksabha मतदारसंघामध्ये कळगे विरुद्ध शृंगारे असा थेट सामना इथे पाहायला मिळणार आहे. पण असं असताना शिवराज चाकूरकरांच्या सुनबाई अर्चना चाकूरकरांच्या प्रवेशामागचं कारण काय? तर लातूरमध्ये जातीय समीकरण मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. या भागामध्ये लिंगायत समाज हा मोठ्या संख्येनं आहे आणि चाकूरकरांना लिंगायत समाजाचा मोठा पाठिंबा राहिलाय. आजही त्यांना मानणारा मोठा गट या भागामध्ये आहे. पण याच भागात मराठा समाजाचाही एक वेगळा मतदार गट आहे जो देशमुखांच्या बाजूने पाहायला मिळतो. म्हणजे असं म्हटलं जातं की देशमुख आणि चाकूरकर हे भलेही काँग्रेसमधले बडे नेते असले तरी त्यांच्यामध्ये राजकीय संघर्ष हे होता. म्हणजे 2099ला जेव्हा विलासरावांचा पराभव झाला तेव्हा लिंगायत समाजाने त्यांना पाडल्याचं बोललं जातं. एवढंच नाही तर 2004मध्ये जेव्हा शिवराज चाकूरकरांचा लोकसभेला पराभव झाला तेव्हा मराठा मतं फिरल्याचं देखील बोललं जातं. आता हा अंतर्गत विरोध जरी असला किंवा 2004ला पराभव जरी झाला असला तरी काँग्रेसने शिवराज पाटलांना केंद्रात पाठवलं. 2004 ते 2008 मध्ये ते मनमोहन सिंग मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्रीपदावरती होते. शिवराज चाकूरकर हे काँग्रेसच्या एकनिष्ठ नेत्यांपैकी आहे. इंदिरा गांधींपासून अक्षरशः राजीव गांधी असतील किंवा काँग्रेसच्या अनेक बड्या नेत्यांसोबत चाकूरकरांचे जवळचे संबंध होते.
दरम्यान 26 नोव्हेंबर 2008च्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतमधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास अपयश आल्याच्या टीकेवरून पाटलांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर काँग्रेसने त्यांना 2010 ते 2015 दरम्यान पंजाब राज्याचे राज्यपाल आणि चंदीगड केंद्रशासित प्रदेशाचे प्रचालक पदाची जबाबदारी दिली. पण त्यानंतर शिवराज पाटील चाकूरकरांनी राजकारणातून संन्यास घेतला. पण यानंतर त्यांच्या सूनबाई अर्चना पाटील चाकूरकर राजकारणामध्ये उतरल्या. चाकूरकरांचा मुलगा शैलेश पाटील हे सुद्धा राजकारणामध्ये आहेत. ते सध्या काँग्रेसच्या शहर प्रदेश कार्यकारिणीवर आहेत, पण प्रत्यक्ष निवडणुकीत त्यांचा सहभाग म्हणावा तसा नाही. पण अर्चना चाकूरकर या निवडणुकीमध्ये जास्त सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. 2019ला सुद्धा अर्चना चाकूरकरांना काँग्रेसच्या तिकिटावर लातूर शहरमधून विधानसभा लढवण्याची चर्चा होती, पण कौटुंबिक कारणांमुळे त्यांना माघार घ्यावी लागली आणि या ठिकाणी Amit Deshmukh यांना संधी देण्यात आलेली आहे. पण आता अर्चना पाटलांनी वेगळा मार्ग निवडत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे लातूरमधील लिंगायत मतदारांचा मोठा फायदा भाजपला बसू शकतो, कारण यंदाच्या लोकसभेला काँग्रेसने Shivaji Kalge यांच्या रूपानं लिंगायत समाजातील SC कॅटेगरीतला चेहरा मैदानात उतरवलेला आहे. कारण 2009 पासून Latur Loksabha मतदारसंघ हा राखीव झालाय. त्यामुळे देशमुखांच्या मराठा मतांचा आणि लिंगायत मतांचा फायदा होईल, सोबतच दलित मतही वळवता येतील असं काँग्रेसला वाटत होतं. पण आता भाजपने मोठी खेळी खेळत चाकूरकरांनाच आपल्याकडे घेतलं आणि जसं की याआधी सांगितलं की चाकूरकरांना मानणारा मोठा लिंगायत समाज या भागामध्ये आहे आणि भविष्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही अर्चना चाकूरकरांना लातूर शहरमधून Amit देशमुखांच्या विरोधात भाजप उतरवू शकतं असं बोललं जातं. त्यात अर्चना चाकूरकरांसोबत उदगीरचे 7 वेळा नगराध्यक्ष असलेले राजेश नितुरे यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केलाय. नितुरे सुद्धा लिंगायत समाजाचा चेहरा आहे. त्यामुळे एकूणच काय की अर्चना चाकूरकरांचा प्रवेश हा भाजपला फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे काँग्रेस आता काय रणनीती आखतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.